नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात यंदा चांगल्या पद्धतीचा पाऊस या ठिकाणी झालेला आहे. पण हा पाऊस झालेला असताना ज्या पद्धतीनं जत तालुक्यात पेरण्या व्हायला पाहिजे होत्या त्या त्या मोठ्या प्रमाणावर पेरण्या आज होताना दिसत नाहीत. आज फक्त कृषी विभागाकडनं माहिती घेतल्यानंतर असं समजतंय की फक्त अंदाजे पन्नास टक्केच पेरण्या झालेल्या दिसत आहेत, पण अजून पन्नास टक्के पेरण्या या जत तालुक्यात खरीप हंगामाच्या व्हायच्या आहेत. खरं त्याच्यासाठी याच्या आधी ज्या पद्धतीनं महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या माध्यमातून बांधावर बियाणं पोचवलं जात होतं ते त्या पद्धतीनं आज आमची प्रामुख्यानं मागणी आहे की त्याच पद्धतीनं हे बियाणं शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोचवलं पाहिजे. कारण जत तालुक्याची भौगोलिक परिस्थिती पाहता सोनलगी, सुसलाद आणि उमदीपासून येणारा माणूस आणि इकडून गिरगाव, गुंगुंजाळ, कोणबगी कडून येणारा माणूस हा बियाणासाठी इथं येऊन त्यांना ऑनलाईन करावं आणि ऑनलाईन केल्यानंतर मग त्याला ते बियाणं मिळावं. खऱ्या अर्थानं त्या याच्यात शेतकऱ्याचा वेळ आणि पैसा विनाकारण वाया जाणार आहे. पण आणखीन एक कृषी विभागातर्फे ज्या पद्धतीनं आज या बियाणाच्या संदर्भातली जी प्रसार आणि प्र प्रचार आणि प्रसार करायला पाहिजे होता तो केलेला दिसत नाहीये. कारण बऱ्याच शेतकऱ्यांकडं एकतर मोबाईल नाही आहे, नेटचा प्रॉब्लेम आहे, अशा विविध पद्धतीच्या अडचणी आज जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्याकडे आहेत. त्याचबरोबर जत तालुक्यातला शेतकरी हा अशिक्षित अजून बऱ्यापैकी आहे. आणि हे सगळं जर पाहता आम्ही शासनाला सुद्धा विनंती करणार आहे की जत तालुक्यात बांधापर्यंत या खरीप हंगामाची बी बियाणं पोचवलं पाहिजे, हा आमचा आग्रह राहणार आहे. आणि त्याच पद्धतीनं या बी बियाणानंतर जे काही औषध फवारणी असेल, जे काही औषध लिक्विड्स लागतील ते सुद्धा या ठिकाणी बांधापर्यंत पोहोचवण्याला राज्य शासनानं कृषी विभागाकडनं प्रयत्न व्हावे अशी या ठिकाणी आम्ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर जत तालुक्यात याच्या आधी आम्ही जी काही जत तालुक्यात फक्त चार मंडल आहेत, खरं तर दोन वर्षापूर्वी हा प्रस्ताव आम्ही सहा मंडल करू आणि कृषी सहाय्यकांची संख्या मोठ्या प्रमाणावर दुप्पट करावी अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी कृषी पणन संचालकाला सॉरी कृषी विभागाला केलेली होती आयुक्तांची आणि तसा प्रस्तावही पाठवलेला होता. खरं तर शासनानं त्याला लवकरात लवकर या जत तालुक्यासारख्या दुर्गम भागाला, जत तालुक्यासारख्या दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांना फायदा होण्यासाठी, कृषी विभागाच्या सगळ्या योजना माहिती होण्यासाठी या कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून आणि मंडलच्या माध्यमातून या शेतकऱ्यांचं खऱ्या अर्थानं या दुष्काळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांना फायदा फायदा होईल. त्यामुळं मंडलाबरोबरच मंडलही वाढवली पाहिजेत, कृषी सहाय्यक बी वाढवली पाहिजेत आणि त्याचबरोबर या तालुक्यातल्या लोकांना शेतापर्यंत, बांधापर्यंत बी बियाणं, औषधं मिळाली पाहिजेत, हा आमचा आग्रह राहणार.